आज म मध्ये आम्ही पाटोदा अंतर्गत छत्रपती महाराज स्वाभिमान समाधानशील घेतलं होतं त्यामध्ये शासनाच्या धोरणाप्रमाणे आपण लोकाभिमुख पारदर्शक आणि गतिमान प्रशासन राबविण्यासाठी लोकांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी आणि लोकांना विविध वाहनाचा लाभ देण्यासाठी आपण ह्या कार्यक्रम घेतला होता त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद दिला होता आणि आम्ही जाती प्रमाणपत्र असेल मंजुरीचा आदेश असेल इतर सर्व लाभ त्यामध्ये वाटप केलं होता त्यासोबत आम्ही जरेवाडीच्या शाला सुद्धा विकसित केला त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने दिला होता त्यानंतर आपण महसूल सुद्धा नियोजन केलेलं आहे सर आपण जरेवाडीला भेट दिली त्याचं जे जरेवाडी पॅटर्न राबवायचं आहे ते आपण जिल्ह्यात राबवायचं आमदार सुरेश देसानच हे एक निजन आहे तर मग आपलं त्याच्याबद्दल काय म्हणतात त्यामध्ये ऑलरेडी मला असं वाटतं की मुख्य कार्या अधिकारी आहे त्या त्यामध्ये जरावाडी त्या शाळामध्ये कुठला कुठला नवीन उपक्रम चालू आहे आणि त्या चांगला उपक्रम आपण इतर शाळामध्ये कसे आपण अडॉप्ट करू शकतो आणि इतर इतर शाळाच्या गुण विद्यार्थीच्या गुणवत्ता वाढवण्यासाठी आणि तसे विद्यार्थीला भविष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी त्या त्या उपक्रम आपण तिकडून घेण्यासाठी तो ऑलरेडी आपण शॉर्टलिस्ट करून ठेवलेला आहे आणि शंभर टक्के एक शाळा यशस्वी झाला असेल तर तो दुसऱ्या शाळासाठी प्रेरणा असतात आणि त्या चांगला त्या शाळा कुठला कुठला एरियामध्ये चांगलं काम केलेलं आहे तो आपण शोधून दुसऱ्या शाळेमध्ये सुद्धा इंग्लिश शंभर टक्के करणार आहे आग... सर इथे कन्या शाळेमध्ये शिक्षकच नाहीत एकमेव मुलींची शाळा जिल्हा परिषदची पण तिथे शिक्षक नाही माहिती घ्यावं आणि सर आठवी ते दहावी जे शासकीय शाळा पाहिजे पाटोदा शहर तालुक्याचं ठिकाण आहे पण पाटोदा शहरात आठवी ते दहावी ही म्हणजे जिल्हा परिषदची शाळाच नाही

तर त्यामध्ये सर्व तहसील कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांच्या अडचणी असतात कुठलाही शासकीय कार्यालय शंभर टक्के कडून चलवत नाही कधी जो कर्मचारी स्पेसिफिक काही विभाग मध्ये कर्मचाऱ्यांच्या कमतरता असेल तर शंभर टक्के जिल्हा तरुण तो सपोर्ट करू नाही जे आहे ती पूर्ण वेळ संपूर्ण वेळ ते यायला पाहिजे आमचं म्हणजे असे असेल तर संपूर्ण वेळ बसणारच आहे त्यामुळे मला काही तक्का नोंदवा छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगरच्या ज्या कलेक्टर साहेबांनी जे आता म दोन दिवसापूर्वी ऑपरेशन राबवलं होतं तिथं ते स्वतः जाऊन प्रत्येक कार्यालयात जाऊन बघत होते तसं जर आपण केलं ते इम्प्लिमेंट केलं तर के बरं के प्रॅक्टिकली सर्व ठिकाणी जिल्हाधिकारी जाऊन बघणार नाही नाही अचानक सर आम्ही त्यासाठी आम्हाला बायोमेट्रिक इम्प्लिमेंट करण्यासाठी ऑर्डर ऑर्डर दिलेला आहे किंवा बायोमेट्रिक बसला असेल तर म्हणजे ऑनलाईन पुस्तात आम्हाला कारण कधी तांब लावला पुढच्या त्या प्रक्रिया चालूच